मराठी एकजूट कराचीत करावी काय? 5 जुलै 2025 शनिवार आषाढ शुद्ध दशमी रोजी NSCI dome Worli मैदानावर न भूतो न भविष्यती उत्सव पार पडला. योगायोग जुळून आला की अग्निदिव्य पार पडते. तिकडे पालखी पंढरपुरात दाखल झाली, इकडे ठाकरेंनी मराठीसाठी आपली हत्यारे मैदानात सज्ज केले. त्यावर काहूर माजवले, ऊर बडवे भांगडा करू लागले. ज्यांना नाचता येईना त्यांनी अंगण वाकडे म्हणून शिमगा केला. उचापतखोरांना सरळ प्रश्न आहे, मारावे परी कीर्तिरूपी उरावे असाच आता खाक्या होऊ पाहत आहे. मराठीसाठी मोर्चा, सभा, मिटिंगा आता कराचीत घ्याव्या काय? मराठी सारस्वतासाठी कोणी काम करत असेल तर तुमच्या बुडाला आग लागण्याचे कारण काय? बुडाखालून जाळ धूर का निघायला हवा? मराठीच्या विरोधात बरळणाऱ्यांना, काम करणाऱ्यांना सरळ इशारा आहे, हिसाबात राहा, अवकातीत राहा, चवली पावली छाप धंदे सोडा. चाकरी गुलामीत फरक आहे. मराठीपोटी आम्ही चाकरी बजावतो, पोटासाठी मराठी विरोधी गुलामी करता पालखी वाहता. मराठीवर प्रेम ठाकरेंनी नाही तर काय इम्रान खाननी करावे काय? ठाकरे फक्त एकत्र आले तर अशी तरा झाली, एकत्र जेवण केले, युती झाली तर काय अवस्था होईल? मतलबासाठी लोक कोणत्या थराला जातील सांगता येत नाही. खरोखरच मातृभूमीला विकण्यापर्यंत मजल जाते आहे. अदानी, लोढा, मेहता यांनी मुंबईचा सातबारा मिळवण्याचा चंग बांधला आहे. त्याविरोधात ठाकरेंनी दंड थोपटले आहे. अटकेपार झेंडे फडकविणाऱ्या मराठी माणसाला आपल्या हक्कांसाठी लाठ्या काठ्या खाव्या लागतात. कराचीत सुद्धा मराठी माणूस राहू नये म्हणून काही मंडळी देवपाण्यात बुडून आहेत. चाटुगिरी करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. मतलब निकल गया तो पहचानते नहीं. अशा तडाख्यात टोळ्या खोजे मंडळी सापडली आहे. म्हणून दिल्लीवारी, टायर वगैरे आठवले आहे. मराठीच्या नरडीला नख लावून सुद्धा स्वतःसाठी खड्डा खोदला. कर्माची परतफेड येतेच आहे, कराचीत नाही. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.